सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
वैध लाकूड मालाच्या नावाखाली अवैध लाकूड मालाची विक्री होत असल्याची गुप्त माहितीवरून वन विभागाच्या पथकाने मोताळा तालुक्यातील गोतमारा या गावातील एका रंदा मशीनवर धडक कारवाई करीत लाकूड मालाची तपासणी करून यामध्ये वैध लाकूड मालासह सागवान लाकडावर बंदी असून सुद्धा येथे हे आढळून आल्याने कारवाई करीत यामध्ये एक रंदा मशीनसह 2 जणांना अटक करण्यात आली असून त्यांना बुलढाणा येथील वन विभागाच्या कार्यालयात आणले आहे, तर एक फरार आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की गोतमारा या गावात रंदा मशीन चालू असून येथे वैध लाकूड मालाच्या नावाखाली खुलेआमपणे सागवान या मौल्यवान झाडाची अवैधरित्या वृक्षतोड करून परिसरातील जंगलातील वन संपत्ती दिवसेंदिवस नष्ट होत आहे. यावर प्रतिबंध करण्यासाठी वन विभागाने पथक तयार केले. दरम्यान त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून त्यांनी गोतमारा येथील एका रंदा मशीनवर धडक कारवाई केली. या कारवाईत वैध लाकूड मालासह सागवान या मौल्यवान लाकूडही जप्त करण्यात आले. यामध्ये एकूण अंदाजे 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बुलढाणा येथील वन विभाग मुख्यालय येथे कारवाईत जप्त करण्यात आलेला माल जमा केला आहे. पुढील कारवाई वन विभाग करीत आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
सागवान माल जप्त केला आणि आरोपीच्या सांगण्यावरून ज्या ठिकाणी तो माल जमा करतो, विकत देतो, त्या ठिकाणी जाऊन तपासणी करण्यात आली. त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात माल जमा करण्यात आला. सदर ठिकाणी एका रंदा मशिनीवर वैध मालामध्ये अवैध माल मिसळून लोकांना विकण्याचा प्रकार चालू होता. सदरचा सर्व माल जप्त करून बुलढाणा येथे आणण्यात आलेला आहे. आरोपींवर वन कायद्याअंतर्गत गुन्हा जारी करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
आरोपी किती आहे आणि त्यांची नावे काय आणि ते कुठले राहतात?
सद्यस्थितीमध्ये 2 आरोपी आहे. एक हनुमतखेड या गावातील आहे आणि दुसरा गोतमारा या गावातील आहे आणि एक आरोपी फरार आहे.
ही कारवाई कोणत्या गावात करण्यात आली?
सदरची कारवाई गोतमारा या गावात करण्यात आलेली आहे.
एकूण कितीचा माल आपण जप्त केला?
सध्या मालाची मोजमाप चालू आहे, तरी सुद्धा अंदाजे 5 ते 6 लाख रुपयाचा माल जप्त करण्यात आलेला आहे.